नमस्कार. Official Ajay Nikte यामध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. शेवटी अखेर महाविकास आघाडीतर्फे मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करायचा नाही असे निक्षून नको म्हणूया, पण असे शरद पवारांनी आणि काँग्रेस श्रेष्ठींनी उद्धव ठाकरेंना सांगून टाकले आहे. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हणालो होतो की उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला आणि शरद पवारांना आवाहन नाही तर आव्हान दिले आहे की तुम्ही मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा किंवा जाहीर करून दाखवाच. मग त्याची त्यांनी अनेक कारणं सांगितली होती की आम्ही जे काही 20-25 वर्ष भाजपबरोबर युतीत होतो तेव्हा मग आम्ही एकमेकांचे उमेदवार पाडण्याचे प्रयत्न केले गेले, कारण ज्याचा संख्या जास्त येतील, ज्यांचे आमदार जास्त निवडून येतील त्यांचा मुख्यमंत्री करायचा असं जेव्हा सूत्र ठरायचं तेव्हा मग आपल्या मित्रपक्षाचे आमदार जास्त येऊ नयेत यासाठी आम्हीच प्रयत्न करायचो, अशी एक कबुली उद्धव ठाकरेंनी तेव्हा त्या मेळाव्यामध्ये महाविकास आघाडीच्या दिली होती. आणि महाविकास आघाडीने तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा म्हणजे या सगळ्या गोष्टी होणार नाहीत असं त्यांनी एक पवारांना आणखीन काँग्रेस श्रेष्ठींना आवाहन केलं होतं. आवाहन नाही, आव्हान केलं होतं असं मी तेव्हा म्हणालो होतो. आणि त्याच व्हिडिओमध्ये मी हे देखील म्हणालो होतो की मी जे म्हणालो आहे आज ज्या व्हिडिओमध्ये ते खोटं व्हावं, आणखीन पवारांनी आणखीन काँग्रेस श्रेष्ठींनी त्यांचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा, पण ते काय झालेलं नाही. त्यामुळे मुख्यमंत्रीपदी कोण असेल हे आता किमान महाविकास आघाडीमध्ये तरी विधानसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतरच ठरेल. त्याची कारणं अनेक आहेत. म्हणजे मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा हे जसं उद्धव ठाकरेंना वाटत होतं त्याचं जी कारणं होती तशीच ती कारणं शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आणि काँग्रेसची देखील आहेत. लोकसभेला जे यश महाविकास आघाडीला मिळालेलं आहे त्यातून पर्टिक्युलरली जे तीन पक्षांना मिळालेलं आहे ते यश काय होतं त्याकडे आपण एकदा मुद्दामून नजर टाकूया. म्हणजे उमेदवार जाहीर करा हे सांगण्याचं उद्धव ठाकरेंचं कारण आणि उमेदवार जाहीर करू नये याच्यावरती ठाम असलेले शरद पवार आणि काँग्रेस, त्याच्या मागचं गणित काय आहे ते आपल्याला नीट कळेल. लक्षात घ्या, लोकसभेच्या 48 जागांपैकी उबाठा गटाने 21 जागा लढवल्या होत्या आणि त्यांना मिळाल्या 9 जागा, फक्त 9 जागा, म्हणजे 42% त्यांचा स्ट्राईक रेट होता. शरद पवार गटाने लढवल्या होत्या 10 जागा आणि त्यांना मिळाल्या तब्बल 8 जागा, म्हणजे 80% त्यांचा स्ट्राईक रेट होता. तर काँग्रेसने लढवल्या होत्या 17 जागा आणि त्यांना मिळाल्या 13 जागा, 76% एवढा त्यांचा स्ट्राईक रेट होता. म्हणजे उद्धव ठाकरेंचा पक्ष सोडून एकनाथ शिंदेंनी बगावत केली किंवा उठाव केला आणि मग ते भाजपला जाऊन मिळाले आणि मग ती सत्ता आली, त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या पक्षाला किंवा उद्धव ठाकरेंच्या उबाठा गटाला प्रचंड सहानुभूती मिळेल आणि मिळालीही होती ती ती लोकसभा निवडणुकांच्या निकालांमध्ये कळूनही आली. पण ती सहानुभूती उद्धव ठाकरेंना त्यांना जास्त जागा मिळवून घेण्या इतपत ते यशस्वी झाले नाही. तर महाविकास आघाडीतले दुसरे जे दोन पक्ष होते, शरद पवार गट आणखीन काँग्रेस, त्यांना उद्धव ठाकरेंना मिळालेल्या सहानुभूतीचा जास्त फायदा झाला, हे इथे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण उद्धव ठाकरेंना मिळालेली ही जी सहानुभूती होती ती जशी उद्धव ठाकरेंच्या बरोबर असणारे शिवसैनिक आणि उद्धव ठाकरेंच्या बरोबर असणारा मतदार ही जेवढी होती तेवढीच ती सहानुभूती म्हणण्यापेक्षा एक पर्याय, भाजपला कट्टर विरोध करणारा पर्याय या दृष्टीने अल्पसंख्याक गटांनी बघितली. म्हणजे त्यांना उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती होती असं आपण म्हणून चालणार नाही, तर त्यांना भाजपाबद्दल, मोदींबद्दल विरोध होता आणि म्हणून त्यांनी उद्धव ठाकरेंना आणि महाविकास आघाडीला पर्यायाने मतदान केलं, हे इथे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच वेळेला महायुतीतनं जे एकनाथ शिंदेंनी 15 जागा लढवल्या होत्या, तर त्या 15 जागांपैकी 7 जागा या शिंदेच्या जिंकून आल्या. लक्षात घ्या मित्रांनो, लोकसभा निकालानंतर काँग्रेसला आणि पवारांना म्हणजे शरद पवार गटाला आपली स्वतःची ताकद किती आहे लोकसभा निवडणुकांनंतर हे आता व्यवस्थित लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळेच जो 15-20 दिवसापूर्वी मी जो व्हिडिओ केला होता त्या दिवशी जो मेळावा झाला होता महाविकास आघाडीचा, त्याच्यानंतर या दोन्ही पक्षांनी अजून देखील आणि याच्या पुढे देखील आता विधानसभा निवडणुका होईपर्यंत ते मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करणार नाहीत.
याचं कारण हे एकच आहे की त्यांना कळून चुकलेलं आहे की स्ट्राईक रेट जो काँग्रेसनी आणि शरद पवारांनी दाखवलेला आहे त्याच्या निम्म्यापेक्षाही कमी स्ट्राईक रेट हा उद्धव ठाकरेंच्या उबाठा गटाचा आहे. आणि त्यामुळेच त्यांनी हे व्यवस्थित जाणलेलं आहे की आता उद्धव ठाकरेंचा उमेदवार म्हणजे उबाठा गटाचा उमेदवार म्हणजे ते स्वतः उद्धव ठाकरेच, कुठल्याही परिस्थितीत तेच स्वतः होणार, त्याबद्दल काही वादच नाही. किंवा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून उद्धवजींना जाहीर करण्यापेक्षा जे पूर्वापार घडत आलेलं आहे की ज्यांचे आमदार जास्त येतील त्यांचाच मुख्यमंत्री ठरेल, याच सूत्रावरती कायम राहायचं, हे शरद पवारांनी आणि काँग्रेस श्रेष्ठींनी पक्क केलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी त्या मेळाव्यानंतर 3-4 दिवसांनी परत एकदा जाहीर नाही तर किमान चार भिंतीच्या आत तरी मुख्यमंत्रीपद ठरवूया कोणाकडे द्यायचं ते, किंवा तो चेहरा ठरवूया कोणाकडे द्यायचं ते, असं सांगून बघितलं. पण त्याला देखील शरद पवारांनी आणि काँग्रेसनी ठंडा करके खाव या सूत्राला अनुसरून त्याच्याकडे अक्षरशः दुर्लक्ष केलं. आणि त्याची कारणं अनेक आहेत. ती कारणं काय आहेत? त्यातलं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की काँग्रेसला लोकसभा निवडणुकीत मिळालेलं यश, त्यामुळे माझं स्वतःचं असं एक रिडिंग आहे की या विधानसभेमध्ये काँग्रेस 288 जागांपैकी किमान 115 ते 120 जागा लढवण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये प्रयत्न करू शकतं. त्यांच्या डिमांड तशा असू शकतात. शरद पवारांचा राष्ट्रवादी गट हा स्वतः 80 ते 90 जागा 288 पैकी लढवण्यासाठी मागेल असं मला वाटतं. आणि उर्वरित ज्या 90 ते 100 किंवा 95 ते 105, 110 पर्यंत, 110 नाहीच, 105च, 95 ते 105 या जागा उद्धव ठाकरे गटाला मिळतील आणि महाविकास आघाडीचं जागा वाटपाचं सूत्र थोड्याफार प्रमाणात या पद्धतीने ठरेल असं मला स्वतःला वाटतंय. याचं कारण मला असं वाटतं की अल्पसंख्याक मतदारांनी जो एक गठ्ठा मतदान महाविकास आघाडीला केलं त्याच्यातनं काही पॉकेट्समध्ये लोकसभेच्या जे खासदार निवडून येऊ शकते, पर्टिक्युलरली आपण जर मुंबईचं उदाहरण घेतलं तर त्यातली लोकसभेची निवडणुकांचे जे मतदान होतं ते 6 विधानसभा मिळून होतं. पण त्यातली जर पॉकेट तुम्ही बघितले, विधानसभा क्षेत्र निहाय जर तुम्ही बघितलं तर असे काही ठराविक पॉकेट्स आहेत, असे काही ठराविक विधानसभा मतदारसंघ आहेत जिथे मुस्लिम बहुल मतदार आहे आणि त्यांचं एक गट्टा मतदान तेव्हा झालं होतं, ते यावेळेला होईलच असं आवश्यक नाही, असं जरुरी नाही. ते होणार, पण ते जरुरी नाही की ते त्यावेळेला लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला झालं म्हणून ते यावेळेला देखील उद्धव ठाकरेंना किंवा महाविकास आघाडीचे दुसरे जो दोन मित्रपक्ष आहेत, शरद पवार गट आणि काँग्रेस, यांनाच होईल असं. याचं कारण असं आहे, जर समाजवादी पक्ष महाविकास आघाडीमध्ये आत्ता आहे पण तो जर तेव्हा नसला आणि AIMIMनी जर का स्वतःचे उमेदवार उभे केले आणि जर का ते निवडून येऊ शकले नाही तरी ते महाविकास आघाडीची मतं खातील, हे आता उद्धव ठाकरेंना देखील कळून चुकलेलं आहे आणि महाविकास आघाडीतल्या शरद पवारां गटाला आणखीन काँग्रेसला देखील कळून चुकलेलं आहे. आणि याचसाठी लोकसभेचा निकाल मुंबईमधला तरी किमान उबाठा गटाच्या दृष्टीने अत्यंत आशादायक लागला असला तरी विधानसभेमध्ये देखील तेच चित्र राहील याच्याबद्दल महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षांना खात्री नाही. आणि त्याचमुळे विदर्भामध्ये हेच गणित जे आहे ते विदर्भाच्या दृष्टीने देखील काँग्रेसला अत्यंत पोषक आहे आणि त्यामुळे विदर्भातल्या जास्तीत जास्त जागा काँग्रेस मागेल, काँग्रेस लढवेल आणि काँग्रेस तिकडनं निवडून येण्याचा आटोकाट प्रयत्न करेल. तशीच काही पॉकेट्स जी पश्चिम महाराष्ट्रात आहेत तिकडे शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस गट जास्तीत जास्त जागा लढवायचा प्रयत्न करेल आणि तिकडनं जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचा प्रयत्न करेल. आणि या एकाच कारणामुळे लोकसभेला जरी उद्धव ठाकरेंना असणारी सहानुभूती याचा फायदा महाविकास आघाडीतल्या पक्षांनी शरद पवारांच्या आणखीन काँग्रेसनी जसा घेतला तसा तो विधानसभेला देखील मिळेल याची खात्री शरद पवारांना देखील नाही आणि काँग्रेसला देखील नाही. आणखीन एक गोष्ट या इथे आपण अत्यंत बारकाईने लक्षात घेतली पाहिजे, ती अशी आहे की महाविकास आघाडीमध्ये लोकसभेला जे तीन पक्ष होते त्यांच्यामध्ये वोट ट्रान्सफर हे व्यवस्थितरित्या झालं होतं, पण महायुतीमध्ये ते वोट ट्रान्सफर त्या पद्धतीने तितक्या जोरकसपणे होऊ शकलं नाही, ही वस्तुस्थिती मान्य करावीच लागेल. लोकसभेला काँग्रेसची मतं शरद पवार गटाला, शरद पवार गटाची मतं उबाठा गटाला, उबाठा गटाची मतं काँग्रेसला, थोडक्यात तिन्ही पक्षांची मतं एकमेकांना व्यवस्थित ट्रान्सफर झाली होती, ती मिळाली होती, त्यांच्या त्यांच्या उमेदवाराला त्याचा फायदा झाला होता. पण महायुतीमध्ये अजित पवारांच्या उमेदवाराला भाजपची आणि एकनाथ शिंदे गटाची मतं तितक्याच प्रमाणात गेली याच्याबद्दल मी साशंक आहे आणि ते तिघही तितकेच साशंक असतील, किंबहुना त्यांना खात्री असेल की ती मतं वोट ट्रान्सफर व्यवस्थित झालं नाही आणि त्यामुळे अजितदादा पवार गटाच्या उमेदवारांना मिळालेली मतं तुम्ही बघा. तोच प्रकार भाजपची मतं देखील अजितदादांकडे गेली नाहीत, शिंदे गटाची मतं देखील अजितदादांकडे गेली नाहीत, अजितदादा गटाची मतं देखील हव्या तेवढ्या प्रमाणामध्ये भाजपला आणि शिंदे गटाला मिळाली नाहीत. थोडक्यात काय, तर वोट ट्रान्सफर हे महायुतीच्या उमेदवारांना लोकसभेला हवं त्या प्रमाणात करून घेता आलं नाही आणि त्यामुळेच विधानसभेच्या निवडणुकांमध्ये देखील, अजून विधानसभेच्या निवडणुकीला 1.5-2 महिना आहे, अजितदादा गटाचं विधानसभेच्या निवडणुका जाहीर होईपर्यंत काय पवित्रा असेल याची खात्री आज आपण कोणीच देऊ शकत नाही. अजितदादा स्वतः देखील देतील की नाही मला शंका आहे. त्यामुळे महायुतीतल्या उर्वरित दोन पक्षांना म्हणजे भाजपला आणखी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला देखील त्यांच्याबद्दल काही खात्री असेल की नाही याची मला शंका आहे, तशीच त्यांना देखील असणार. याचं कारण हेच सगळं आहे आणि ते अजितदादा आहेत आणि तिकडे शरद पवार आहेत. ते निवडणुकांच्या आधी किंवा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर देखील काय पवित्रा घेतात हे कोणीही सांगू शकत नाही. तसं बघायला गेलं तर आपण एक असं म्हणायला हरकत नाही की अजितदादांनी साखर पेरणी करायला सुरुवात केलेली आहे. कुटुंबामध्ये मी राजकारण येऊन द्यायला नाही पाहिजे होतं, त्याचा मला आता पश्चाताप होतो वगैरे वगैरे वगैरे. अजितदादा गटांच्या काही नेत्यांनी, काही कार्यकर्त्यांनी, काही पदाधिकाऱ्यांनी लाडकी योजना याबाबतचे जे फ्लेक्स लावले होते किंवा जे कार्यक्रम हातात घेतले होते त्याच्यामधनं मुख्यमंत्र्यांचं नाव आणि फोटो देखील गायब केला होता. त्यामुळे त्यांची पावलं ही जाणून बुजून तशी पडतायत की नकळत पडली गेली आहेत हे देखील समजायला मार्ग नाही. त्याच जोडीने शिवसेनेच्या एका मंत्र्यांनी, तानाजी सावंतांनी अजितदादा पवारांच्या किंवा राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर बाहेर आल्यावरती आम्हाला उलट्या होतात इतक्या खालच्या दर्जाचं स्टेटमेंट करून अजितदादा आणि त्यांच्या राष्ट्रवादीबाबत शिवसेनेच्या म्हणजे एकनाथ शिंदे शिवसेनेच्या किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या, काही पदाधिकाऱ्यांच्या म्हणू आपण हवं तर काय भावना आहे ही जाहीररित्या सांगितलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा चेहरा जसा महाविकास आघाडीने देखील जाहीर केलेला नाहीये, तसाच तो या घडीला तरी किमान म्हणजे मुख्यमंत्री आता एकनाथ शिंदे असल्यामुळे त्यांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल हे जरी टेक्निकली खरं असलं तरी देखील भाजप, शिवसेना आणि जर अजितदादा पवार राहिलेच इथे तर ते कोणाच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीला सामोरे जातात का परत एकदा विधानसभेला देखील मोदींचा चेहरा घेऊन ते विधानसभा निवडणुका लढतात, हे देखील बघणं तितकंच उत्सुक्याचं असणार आहे. हे जे 1.5-2 महिने राहिलेले आहेत त्याच्या आधीच लोकसभा निवडणुकांच्या नंतर एक लक्षात घ्या, शरद पवारांचा जो आत्ताचा अप्रोच आहे किंवा त्यांची जी बॉडी लँग्वेज आहे ना, ती तुम्ही नीट व्यवस्थित निरखून बघा. शरद पवार आता पूर्वीच्या जोमानी विधानसभेच्या निवडणुकीसाठी महाराष्ट्राच्या मैदानात उतरलेत असं मला स्वतःला वाटतं. त्यांना कळून चुकलेलं आहे की थोडा जोर लावला तर हवा त्या प्रकारे जर का आपले पिसलेले पत्ते पडले तर कदाचित विधानसभेला या वेळेला सत्ता महाविकास आघाडीच्या ताब्यात येऊ शकते आणि याच एका कारणासाठी मुख्यमंत्री पद आत्ता ठरवायला ते तयार नाहीयेत. याचं कारण असं, जर का त्यांना त्यांना ज्या अपेक्षित आहेत तेवढ्या जागा मिळाल्या तर जसं काँग्रेसनी सांगितलेलं आहे आणि जसं ते स्वतः म्हणतायत की ज्याची आमदारांची संख्या जास्त असेल त्याचा मुख्यमंत्री बनेल, तर तेच एक कारण आहे. शरद पवार आणि त्यांचा पक्ष जास्तीत जास्त आमदार निवडून येतील याचा प्रयत्न करतोय आणि याचं कारण केवळ एक आहे, जर का सत्ता स्थापन करायची संधी आली तर मुख्यमंत्री पदासाठी शरद पवारांच्याकडनं सुप्रिया सुळे या एकमेव उमेदवार मुख्यमंत्री पदासाठी असतील. ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री, हे याच्यासाठीच काँग्रेस आणि शरद पवार म्हणतात. एक लक्षात घ्या, 2004 साली देखील राष्ट्रवादीचे आमदार हे काँग्रेसपेक्षा जास्त होते, पण शरद पवारांनी केवळ अजितदादा पवार मुख्यमंत्री होतील आणि अजितदादा पवार एकदा मुख्यमंत्री झाले तर सुप्रिया सुळे पुन्हा कधीही मुख्यमंत्री होऊ शकणार नाहीत याची खुणगाठ व्यवस्थित बांधलेली होती आणि त्याच एकमेव कारणासाठी 2004 साली स्वतःच्या पक्षाचे आमदार जास्त आलेले असताना देखील त्यांनी मन मोठं करून काँग्रेसला मुख्यमंत्रीपद दिलं आणि विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले. याच्या मागे केवळ आणि केवळ राजकारण होतं आणि ते राजकारण कौटुंबिक देखील होतं. त्याला कौटुंबिक राजकारणाची आणि सत्तेची झालर होती हे विसरून चालणार नाही. पण आजची गोष्ट तशी नाहीये. उद्या जर खरोखर सत्ता येऊ शकली महाविकास आघाडीची आणि राष्ट्रवादीचे आमदार जास्त आले तर सुप्रिया सुळेंना पक्षातनं दुसरा चॅलेंज किंवा दुसरं आव्हानच नाही याची खात्री शरद पवारांना आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना देखील आहे. एक लक्षात घ्या, जयंत पाटलांचं नाव त्यांनी कितीही यापूर्वी चालवलं तरी, याच्यानंतरही चालवलं तरी मला स्वतःला असं वाटत नाही की ते जयंत पाटलांना मुख्यमंत्रीपद देतील. याचं कारण असं आहे, जयंत पाटील हे अभ्यासू आहेत, सुशिक्षित आहेत, शिकलेले आहेत आणि एकदा संधी दिल्यानंतर परत मुख्यमंत्री पदाची संधी राष्ट्रवादी शरद पवार गटाला मिळेल की नाही मिळेल याची शंका आणि याची खात्री शरद पवारांना आहे. त्यामुळे जर का ती संधी आली तर ते सुप्रिया सुळे यांचंच नाव मुख्यमंत्री पदासाठी जाहीर करतील आणि ते जयंत पाटलांनाच करायला लावतील असं मला स्वतःला वाटतं. काँग्रेसच्या बाबतीत तर हा काही प्रश्नच निर्माण होत नाही. काँग्रेसच्या जर का आमदार जास्त आले समजा, तर काँग्रेसकडे वरती दिल्लीतनं जे सांगितलं जातं, हायकमांड जे सांगतं, हायकमांड जे नाव पाठवतो तो मुख्यमंत्री होतो, हे आपण बघितलेलं आहे, यापूर्वीही बघितलेलं आहे. नाहीतर बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री होतील हे तुम्हा आम्हाला कधी स्वप्नात देखील वाटलं नसतं. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंनी जाहीरपणे आवाहन करून, आव्हान देऊन, चार भिंतीच्या आत तरी किमान मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा असं सांगून मुख्यमंत्रीपद शरद पवारांनी आणि काँग्रेस श्रेष्ठींनी जाहीर केलं नाही. याचं कारण एक आणि केवळ एकच आहे आणि ते हे आहे की एकतर तशी पद्धतच नाही हे म्हणायला दोन्ही पक्ष मोकळे आहेत आणि सर्वात महत्वाचं कारण हे आहे की उद्धव ठाकरेंची जी सहानुभूती लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला होती ती आत्ता टिकलेली आहे का? आणि ते सहानुभूती जेव्हा लोकसभेत जास्त होती तरी देखील उद्धव ठाकरे गटाचा स्ट्राईक रेट हा जेमतेम 42% होता. ती सहानुभूती सीट निवडून आणण्याच्या कामी उपयोगाला आली नाही याची जाणीव आणि याची खुणगाठ शरद पवारांनी आणि काँग्रेसनी अत्यंत घट्टपणे बांधलेली आहे स्वतःच्या मनाशी. त्यामुळे मी मगाशी म्हणालो त्या सारखंच की ठंडा करके खाओ हे एकमेव सूत्र काँग्रेसनी आणि काँग्रेसच्याच तालमीत तयार झालेल्या शरद पवारांनी मनाशी बांधलेलं आहे. उद्धव ठाकरेंना असणाऱ्या सहानुभूतीचा फायदा महाविकास आघाडीसाठी करून घ्यायचा.
राजकारणात कोणीही कोणाचा मित्र नसतं, कोणीही कोणाचा शत्रू कायमचा नसतो, हे शरद पवारांना माहिती आहे त्यांच्या स्वतःच्या आजपर्यंतच्या इतिहासामुळे. तसंच त्यांना अजितदादांबद्दलही माहिती आहे आणि तीच शंका त्यांना उद्धव ठाकरेंबद्दलही आहे की कोणी सांगावं, जर मुख्यमंत्रीपद मिळत नाही असं म्हटल्यानंतर जर यांच्या सीट ज्या काही प्रमाणात आलेल्या असतील त्या घेऊन हे परत भाजपकडे जातील, कारण त्यांचा विरोध फक्त भाजपला असेल आणि फडणवीसांना बाजूला करा, दुसरा कोणी माणूस द्या आम्हाला मुख्यमंत्री म्हणून, आम्ही त्यांना सपोर्ट करायला तयार आहोत, हे देखील उद्धव ठाकरे सांगू शकतात. त्याच्या बदल्यात जे काही बेरजेचं राजकारण केलं जाईल ते देखील ते करू शकतील, अशी एक शंका शरद पवारांच्या सारख्या मुरब्बी राजकारणाला येत असणार आणि त्याच्यात काही गैर नाहीये, कारण अजित पवार गेलेले परत येऊ शकतात तर उद्धव ठाकरे जातील किंवा नाही जातील अशी शंका त्यांच्या मनात येणं देखील स्वाभाविक आहे. आणि त्या एकमेव कारणामुळे महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा या उद्धव ठाकरेंच्या आव्हानाला, आवाहनाला, विनंतीला, आर्जवांना केराची टोपली शरद पवारांनी आणि काँग्रेस श्रेष्ठींनी दाखवले असं आपण म्हणूया, किंवा वाटाण्याच्या अक्षता लावल्या आहेत असं आपण म्हणूया. पण एक नक्की, मुख्यमंत्री पद महाविकास आघाडी जो कोण भूषवेल जर सत्ता आली तर ती जी व्यक्ती असेल ती शरद पवारांच्या मर्जीचीच असेल याची खात्री महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांना आहे आणि त्याची नीट जाणीव उद्धव ठाकरेंनी ठेवावी असा व्यवस्थित मेसेज 2 दिवसापूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये शरद पवारांनी एकाच वाक्यात देऊन टाकला आहे. ते असं म्हणाले होते की मुख्यमंत्रीपद हा आत्ताचा मुद्दाच नाही, आत्ताचा मुद्दा हा केवळ एकच आहे की महायुतीचं सरकार विधानसभेमध्ये महाराष्ट्रात पुन्हा येऊ न देणे. थोडक्यात स्वतःच्या ताकदीवर महाविकास आघाडीत असताना देखील तीनही पक्षांनी आपापली ताकद सिद्ध करावी, आपले उमेदवार जास्त निवडून यावेत आणि नंतर मग मुख्यमंत्रीपदी कोण हे ठरवावं, असा थेट संदेश शरद पवारांनी आणि काँग्रेस श्रेष्ठींनी उद्धव ठाकरेंना दिलेला आहे.
घोडा मैदान जवळ आहे, काय होतं हे आपण लवकरच आपल्याला कळेल. तोपर्यंत असेच अनेक व्हिडिओ आपणासमोर मी येऊन आपल्याशी चर्चा करत राहील, आपल्याशी संवाद साधत राहील. दुसऱ्या कुठल्या विषयांवरती आपल्याला व्हिडिओ बघायला आवडेल हे मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आपले व्हॉट्सअप मी नेहमी वाचत असतो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून कळवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल आपलं मत, आपली कमेंट्स माझ्या व्हिडिओवरती द्या, मला व्हॉट्सअपमधनं द्या. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.